पूरबाधित साहेब शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्याच प्रतिटनातून पंधरा रुपये काटले जाणार आहेत, आपली भूमिका काय याबद्दल?
खरं तर जे कापले जाणार आहेत ते तरी काही इमानदारीनं सरकार द्यायच्या मनस्थितीत नाही आहे. म्हणजे सरकार दलाली करतं हे यातून सिद्ध झालं. कारण कापायचे पंधरा रुपये आणि पूरग्रस्ताला द्यायचे पाच रुपये, म्हणजे सत्तर टक्के दलाली घेता का तुम्ही? मग मुळामध्ये हा अधिकार सरकारला दिलाच कुणी? कारण यापूर्वी ह्या आमच्या चोवीस वर्षाच्या काळामध्ये दीर्घकाळ लढा करून, रस्त्यावरच्या न्यायालयीन लढा करून शेतकऱ्याच्या ऊसाच्या बिलातल्या सगळ्या कपावती आम्ही थांबवलेल्या होत्या. यापूर्वी भाव विकास निधी होता, त्याचबरोबर ऊस विकास निधी होता, बिनपरतीची ठेव होती, परतीची ठेव होती, असं चाळीस पंचेचाळीस रुपये टनाला कापले जायचे. ह्या सगळ्या कपाती आम्ही थांबवल्या होत्या. पण हळूहळू पुन्हा हे साखर कारखानदार सरकारला हाताशी धरून एक एक ठेव आमच्यावर लादा लागले. त्यातलं हे म्हणजे मुख्यमंत्री निधी जो एक रुपया होता, एक रुपयाचं दोन रुपये झाला आणि दोन रुपयाचे आता एकदम पंधरा रुपये ते मागतायत आणि ते शेतकऱ्या पूरग्रस्ताच्या नावानं मागतायत आणि त्यात सुद्धा दलाली खातायत. हे अत्यंत संतापजनक आहे. आणि मग त्याच्याबद्दल जरा साखर कारखान्याने कुरकुर केल्यानंतर त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तंबी देतात की तुमचा काटा मारण्याचा मारण्याचा जो धंदा आहे तो मी उघडकीस आणेन. म्हणजे याचा अर्थ त्यांना माहीत आहे आणि माहीत असायलाच पाहिजे, कारण दहा वर्षापूर्वी म्हणजे पहिल्यांदा जेव्हा ते मुख्यमंत्री झाले त्यावेळी पुराव्यानिशी मी त्यांच्याकडे सगळं नेऊन दिलेलं होतं की काटा कशा पद्धतीनं मारला जातो आणि त्याच्यावर कारवाई करायचं राहून ती माहिती त्यांनी संकलित केली आणि एका एका कारखानदाराला ब्लॅकमेल करून म्हणजे अगदी मेगा भरती भारतीय जनता पक्षामध्ये करायला सुरुवात केली. आता सुद्धा जे उरले सुरले आहेत ते मुखाट्यानं आमच्यात या, नाहीतर तुमचा काटामारी बाहेर काढतो, असाच हा सगळा प्रकार आहे. म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा ब्लॅकमेल करतो हे अत्यंत धक्कादायक आहे.